शारीरिक, हां, ह्या माणसाच्या बेसिक गरजा आहेत.
आहार, निद्रा, भय आणि मैथून
पण यातली आहार तर तुम्ही सांगितला, निद्रा तुम्ही सांगितली, पण जी शारीरिक सुखाची जी गरज असते आतली, ती कशी पूर्ण होते? कारण काही कैदी वयाच्या 15व्या 18व्या वर्षापासून तर त्यांचं अर्ध आयुष्य आतमध्येच जातं. ही गरज कशी पूर्ण करतात?
होता ना. आता हे बघा, मी जेव्हा पोलीस खात्यात होतो त्यावेळी मी समजा हैदराबादच्या चेरलापल्ली आणि चंचलगुडा जेलमध्ये गेलो होतो तेव्हा आणि नंतरच्या काळात सुद्धा मला अनेक होमोसेक्शुअलच्या आख्यायिका ऐकायला मिळाल्या होत्या.
हं, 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 हं,
पण मला माझी अशी धारणा होती आणि मला असं सांगण्यात आलं होतं की काही वेळा कैद्यांवर जबरदस्ती होते.
हं, हं, हं,
ओके, मी जेव्हा जेलमध्ये गेलो तेव्हा मी वेगळं चित्र पाहिलं की एक पुरुष कैदी दुसऱ्या पुरुष कैद्याच्या प्रेमात पडतो
हं. हां,
आणि ते प्रेम तितकंच उत्कट असतं जितकं एका पुरुषाचं एका स्त्रीवर असलेलं प्रेम असतं.
हां, हां, हां,
पचायला जड आहे. बरं, त्याच्यामध्ये आणि नॉर्मल होमोसेक्शुअल कैद्यामध्ये फरक असा आहे <clears throat> की हे कैदी जेल बाहेर हेट्रोसेक्शुअल असतात.
हां. हं. हां, हां.
जेल बाहेर त्यांना पुरुष नाही आवडत, आतमध्ये <laughs> आवडायला लागतो.
हं. हां, हां, हां.
हे पचायला जड आहे, हे आकलनाच्या पलीकडचं आहे.
हां.
सुरुवातीला मलाही त्या खरंच अस्वस्थ करणार असायचं.
हं,
हळूहळू समजून घ्यायला लागलं. त्या मला असं वाटलं की तुम्ही ज्या कैद्याला 3 महिन्यात 6 महिन्यात तुम्ही जामिनावर सोडू शकता, त्या माणसाला तुम्ही बिनकामाचा अंडर ट्रायल म्हणून विना खटला विना जामीन कित्येक वर्ष सडत ठेवलाय.
हं, हं,
त्याच्या लैंगिक भावना कुठंतरी बाहेर पडतील.
हं.
मी एका ठिकाणी पुस्तकात उल्लेख केलाय की किशोर विभाग नावाचा विभाग आहे.
हो.
त्याचं नावच का किशोर विभाग ठेवलं? कारण तिथं सगळी किशोरवयीन मुलं आहेत, म्हणजे 18 ते 21, कधी कधी 25 पर्यंत आहेत.
किशोरवयीन. हां.
असं 70% कैदी त्याच वयातले आहेत.
हं, हं, हं,
त्यातली जी तिसरी बराक आहे त्या तिसऱ्या बराकीसार 210 कैदी असतील.
हं,
ती 376 बराक म्हणून फेमस आहे.
हं.
का? 376 हे बलात्काराचं जुनं कलम होतं इंडियन पेनल कोडमधलं.
हो, हो. हं.
या 210 पैकी असं गृहीत धरा 150 160 कैदी फक्त 376 वाले.
बापरे!
बरं, 376 मध्ये कोणाला अटक होते? ज्याच्या लैंगिक भावना त्याच्या नियंत्रणात राहू शकल्या नाहीत ते.
चालेल.
असे अनियंत्रित लैंगिक भावना असले 150 माणसं तुम्ही एकत्र ठेवताय, बॉम्ब आहे तो बॉम्ब.
बरोबर.
हां, मग काय होतं की जोड्या जमतात आणि त्या जोड्या कशासाठी जमतात?
हं,
स्वार्थासाठी जमतात किंवा म्हणजे लैंगिक स्वार्थही असतो त्यामध्ये, किंवा तुमचा बाकीचा आर्थिक स्वार्थही असतो.
हं, हं,
आणि त्यामुळे काय होतं, कुणी कुणाला म्हणलं की मी तुला तंबाखूच्या 2 पुड्या देतो, तर
हं,
लोक एकमेकावर समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी तयार होतात. म्हणजे थोडंसं ते समजायला ह्याला आपल्याला आकलनाच्या पलीकडचं वाटतं. पण मला असं वाटतं की जेव्हा सुप्रीम कोर्टाने
हं,
सहमतीनं ठेवलेले लैंगिक समलैंगिक संबंध हा गुन्हा नाही हे आता क्लिअर केलंय, तेव्हा माझ्या दृष्टीने जास्तीत जास्त तो जेल नियमांचा भंग आहे.
बरोबर. हां. हं.
ते कदाचित अनैतिक कृत्य असेल, हां, ते बेकायदेशीर कृत्य नाही.
बरोबर. हं, हं, हं.
आणि त्याच्यावर उपाय हा आहे की गरज नसलेल्यांना आपण जेलमध्ये ठेवू नका.
हं.
ज्याला छोट्या कलमाखाली अटक करता येते त्याला गरज नसताना मोका अशी मोठी अवघड कलमं लावू नका.
हं.
म्हणजे तुम्हाला स्वतःला कोणीतरी राष्ट्रपती पुरस्कार मिळायचे म्हणून लोकांचं स्वातंत्र्य गमावू नका.
हं, हं.
हा आमच्यासाठी, पोलीस खात्यासाठी आणि ज्युडिशरीसाठी झालेला मेसेज आहे असं माझं मत आहे.
हं. पण ते जबरदस्ती होते, ते सांगतात की तुरुंगात जबरदस्ती बलात्कार होतात पुरुषांचे पुरुषांवर, ते खरं आहे का?
हे बघा, हे परसेप्शन कुणीतरी अशा माणसाने डेव्हलप केलंय की जो एक दोन वेळा फक्त सेल्फी काढायला जेलमध्ये गेला होता आणि जो स्वतःला नंतर जेलमधला एक्सपर्ट समजायला लागला.
हं, हं.
मी ग्राउंड रियालिटी बघितली, मी अनेक समलैंगिक लोकांबरोबर गप्पा मारल्यात,
हां. हां.
हां, आणि कदाचित काही लोक माझ्याबरोबर माझ्या हंडी, जसं गजाचा उल्लेख आहे पुस्तकामध्ये, तो समलैंगिक आहे, तो माझ्यावर 3 महिने हंडीत आहे, तर तो त्याचं त्याचं पर्सनल आयुष्य आहे.
हां, हां. हं, हं. हं.
पण हे सगळेच सहमतीचे आहेत, म्हणजे लोक एकमेकांसाठी सावज शोधत शोधत असतात आणि सावज मिळतात. याचं कारण शेवटी दोघे जण तयार असतात.
बरोबर.
फक्त कसं असतं माहिती का, कोणीतरी हिंमत दाखवायला लागते का, एक आयदर तो हो म्हणेल ना तर नाही म्हणेल, एवढंच आहे.
हं.
पण लोक अशी हिंमत करतात.
तुम्ही त्या एका तृतीयपंथीयाविषयी लिहिलंय की काहीतरी हिना नाव होतं, ठाण्याच्या एका बारमध्ये काम करायची.
हां, नाही, ती मैफिल बारमध्ये काम करायची, तिचं नाव होतं हिना, वेगळं, ती हिना सगळ्यात शेवटची मुलगी ह्याचं होतं.
हां. पण तिच्यावरती चॅप्टर एंड होतोय तो, आणि तिचं पुढे काय झालं?
नाही, ती हा
कारण तिच्यावरती खूप जणांची नजर होती असं तुम्ही लिहिलंय, ती दिसायला खूप सुंदर होती.
हिना जी आहे ना, ही तृतीयपंथी नव्हती.
हां. हं.
शेवटच्या पार्टमध्ये तो एक मुलगा होता, त्यात लिहिलंय तो इतर पुरुषांसारखा पुरुष होता.
हां. हां.
त्याचं नाव हिना नाही आहे, तेही बदललंय.
हां. हां.
पण त्याचं म्हणजे तो चालायला निघाला की माझ्यासारखा माणूसही हसायचा, कारण त्याचं इतकं ते आली ठुमकत नार काय म्हणतो ना, लचकत तर.
हं. हं, हं, हं.
आणि काय कोणास ठाऊक त्याचे छंद पण असे होते की तो पिंक कलरची पॅन्ट घालून फिरायचा.
हं.
हां, मग लोक त्याच्या मागं मागं धावायचे, म्हणजे भयानक होतं सगळं प्रकरण. तर त्यामुळं आता अशी माणसं एकदा जेलमध्ये आली की ते कोण ना कोणतरी सावध शोधत राहतात आणि कोण ना कोणतरी त्याच्या मागं जात राहतं.
हं. हं.
बरं, ते आता जोपर्यंत सहमतीनं चाललंय तो पण ते चालत राहतं.
हां.
त्यामुळे तो मी जेलमधून सुटेपर्यंत तरी तो आतच होता आणि नॅचरली ते सगळे व्यवस्थित गोष्टी चालू होत्या.
हां. म्हणजे तोही कोणाचा तरी सावज बनला असेल किंवा त्याला.
तो सावज की तोही बनवत होता लोकांना सावज.
हां.
असं नाही की ते फक्त एकतर्फी चाललं, ते म्युच्युअल होतं.